नमस्कार मित्रांनो, आज आपण प्लॅन करतोय सिंहगड. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची गाथा आजही दऱ्याखोऱ्यातून येणाऱ्या सुसाट वाऱ्यामध्ये, सुसाट पावसामध्ये ठाणपणे उभा असलेला किल्ले सिंहगड. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आल्यानंतर सिंहगड गावाच्या पायथ्याला तुम्हाला या ठिकाणी एक चेकपोस्ट मिळेल. चेकपोस्टमध्ये तुम्ही बघू शकताय टू व्हीलर, फोर व्हीलर आणि फलक लावलेले आहेत. एंट्री फीस किती आहे. टू व्हीलर 50 रुपये पर टू व्हीलर आणि फोर व्हीलर 100 रुपये. आणि वरती कोणी मस्ती केली किंवा धिंगाणा केला किंवा ऐतिहासिक वारसाचं नुकसान वगैरे काही केलं तर 1000 रुपये दंड त्या ठिकाणी आकारला जातो. तर मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सिंहगड पूर्णपणे दाखवण्याच्या पहिले सिंहगडाबद्दल तुम्हाला थोडंसं विश्लेषण या ठिकाणी मांडतो. सिंहगडा शहरापासून म्हणजे पुण्यापासून सुमारे 30 किलोमीटर नैऋत्य स्थित असलेला एक किल्ला आहे. हा किल्ला आजूबाजूच्या ग्रामीण भागापासून 800 मीटर उंचीवर असलेल्या टेकडीवर उभा आहे. तर मित्रांनो, पूर्वी याच किल्ल्याला कोंढाणा म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला अनेक महत्त्वाच्या लढायांचे ठिकाण. मित्रांनो, आपण आता सध्या सिंहगडच्या टॉप व्ह्यूला, म्हणजे जिकडे आपण जिथपर्यंत आपली बाईक, फोर व्हीलर या ट्रॅव्हल करू शकतो आपण बाईकने आणि फोर व्हीलरने, पार्किंगला आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता टू व्हीलरची आणि फोर व्हीलरची पार्किंग या ठिकाणी करण्याची व्यवस्था आहे. मित्रांनो, फक्त सॅटर्डे आणि संडे जर तुम्ही प्लॅन करत असाल तर थोडंसं ट्रॅफिकचा आढावा घेऊन तुम्ही सिंहगडवरती येण्याचं प्लॅन करा, कारण पूर्ण पुणे सिटीमधले टुरिस्ट या ठिकाणी गर्दी करतात, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिकला तुम्हाला सामोरे जायला लागेल. मित्रांनो, तुम्ही वर आल्यानंतर बघू शकताय व्ह्यू जो आहे ना तो एकदम अविस्मरणीय आहे. आणि तुमचं इथपर्यंत आलेलं जे मित्र ट्रेकिंग करून वरती येतात, मॉर्निंगमध्ये स्टार्ट करतात आणि वरती आल्यानंतर खाली बघितल्यानंतर जो आनंद आहे ना ट्रेक संपल्यानंतरचा, तो तुम्ही एकदा अनुभवा मित्रांनो. सॅटर्डे संडे या पण ट्रेकिंग करण्यासाठी या. कार आणि बाईक घेऊन आल्यानंतर पूर्ण सिंहगड या ठिकाणी जाम होऊन जातो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी शिजवलेल्या शेंगा, कैरी, बुट्टा, कॉर्न ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या गोष्टी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय पुणे दरवाजाच्या समोर आपण एक्झॅक्ट आहोत. पुणे दरवाजाच्या समोरचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
तर मित्रांनो, सिंहगड या किल्ल्याच्या माहिती संदर्भात मी तुम्हाला सांगू शकतो की सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार ऋषी कौंडण्य यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. त्यानंतर याच किल्ल्याला कोंढाणा असं संबोधलं जात असायचं. मित्रांनो, हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरीचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नागा नाईक यांच्या ताब्यात होता. इसवी सन 1360मध्ये दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुगलकाने दक्षिण स्वारी केली.
तेव्हा त्याला मंगोल आक्रमणापासून सुरक्षित राहण्यासाठी राजधानी देवगिरी येथे हलवली. पण त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजांचे वर्चस्व होते, म्हणून त्याने कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्या पुढे रसद तुटल्यामुळे त्यांनी किल्ला सोडून दिला. पुढे निजामशाहीपर्यंत हा किल्ला महादेव कोळी सामंताकडेच होता. पूर्वी हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता. दादोजी कोंडदेव मालवणकर हे आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन 1647मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इसवी सन 1649मध्ये शहाजीराजेंच्या सुटकेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. मोगलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता. मूळचा राजपूत असलेला उदयभान राठोड याने मुस्लिम धर्मसुद्धा स्वीकारलेला होता. तर मित्रांनो, आता तुम्ही सध्या बघत आहात दारूचे कोठार. दरवाजातून आत आल्यानंतर उजवीकडे जी दगडी इमारत दिसते तेच दारू कोठार. दिनांक 11 सप्टेंबर 1751मध्ये या कोठारावर वीज पडली. या अपघातात गडावरील त्यावेळचे फडणीसांचे घर उद्ध्वस्त होऊन घरातील सर्व माणसे मरण पावली होती.
मित्रांनो, आपण सध्या अनसीन सिंहगड, तुम्ही या पॉईंटवरती कधी आलात याच्या आधी तर कमेंट करून नक्की कळवा. तोफखान्यापासून डाव्या बाजूला आल्यानंतर तुम्ही बघू शकता वरती एक पॉईंट आहे, तिकडे आपण जाणार आहोत आता. सह्याद्रीच्या कुशीतून हे झरे वाहताना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आपण सध्या गड आला पण सिंह गेला या जगप्रसिद्ध वाक्याचा साक्षीदार असलेला कोंढाणा अर्थात सिंहगड किल्ला आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. पुण्यापासून 35 किलोमीटर अंतरावर असलेला हा सिंहगड दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेला आहे. मित्रांनो, इसवी सन 1670 साली झालेले सिंहगडवरचे युद्ध हे मराठा इतिहासातील सर्वात वीरश्रीने लढलेले युद्ध म्हणून ओळखले जाते. आज सिंहगड किल्ला भटकंतीसाठी, इतिहासप्रेमींसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्गच आहे. इथे रम्य सह्याद्रीचे विहंगमय दृश्य, साहसी ट्रेकिंग मार्ग आणि इतिहासाचे जिवंत दर्शन घडते. शौर्य, बलिदान आणि मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार असलेला हा किल्ला एक वेगळाच अनुभव देतो.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता सिंहगडच्या वरती तोफखाना, त्यानंतर तोफ आणि लोकमान्य टिळक यांचं निवासस्थान बघून आपण आता पुढे जात आहोत नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे. तर तुम्ही बघू शकताय वातावरण एकदम पावसाळ्यामध्ये पण उन्हाळ्यासारखं वाटायला लागलंय. आता आपण आलेलो आहोत मित्रांनो नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकताय नरवीर तानाजी मालुसरे यांचं स्मारक आणि त्यांचा अर्धकृती पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्यांची समाधीही आपण म्हणू शकतो. मित्रांनो, तानाजी मालुसरे यांचं पूर्ण नाव तानाजी काळोजी मालुसरे. त्यांचा जन्म इसवी सन 1626मध्ये गोडवली, सातारा, महाराष्ट्र या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव काळोजी मालुसरे तर आईंचं नाव पार्वती मालुसरे असे आणि पत्नींचं नाव सावित्री मालुसरे असे. सातारा जिल्ह्यातील गोडवली गावात त्यांचे बालपण गेले. लहानपणापासूनच डोंगरदऱ्यांची माहिती असलेला हा तरुण वडिलांच्या मृत्यूनंतर जे उंबरठं म्हणजेच त्यांचा सेलार मामा यांच्या गावी गेले. मित्रांनो, त्यांची कामगिरी जर आपण बघितली तर अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी काही निवडक सरदारांना प्रत्येकी 1000 मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी याच सैन्यांच्या बरोबरीने खानाच्या फौजेवर तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. कोंढाण्याची लढाई जर आपण बघितली तर फेब्रुवारी 1670 रोजी सिंहगड किल्ल्यावरती झाली होती. त्या काळात कोंढाणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोंढिण्या रात्री दरम्यान झाली. मराठा साम्राज्याचा सेनापती तानाजी मालुसरे. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला घेऊन जाणार आहे तानाजी कडा या ठिकाणी. आजही तो कडा तानाजी मालुसरे यांच्या शौर्याचं प्रतीक आहे.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही मावळे मावळे.
त्यांच्या कामगिरीचं आणि त्यांच्या बलिदानाचं हे प्रतीक आहे. तानाजी मालुसरे आणि त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे आणि त्यांचे मावळे. कोंढाणा किल्ला त्याच्या मजबूतीमुळे आणि किल्ल्याभोवती असलेल्या पहारामुळे जिंकणे खूप कठीण होते. त्यामुळे समोरून किल्ल्यावर थेट हल्ला करणे शक्य नव्हते. म्हणून तानाजी मालुसरे यांनी एक शक्कल लढवली आणि त्यांनी तानाजी कडा या नावाच्या ठिकाणाहून किल्ल्यावर जाण्याचा निर्णय घेतला. तानाजी कडा हा 90 अंशाचा उतार असलेला होता, त्यामुळे पहारेकरी त्या ठिकाणी खूप कमी असत. मित्रांनो, यशवंती नावाच्या घोरपडीला तानाजी मालुसरे यांनी दोरी बांधून या ठिकाणावरून वर फेकलं असं काही इतिहासकार सांगतात. तर काही इतिहासकार असं सांगतात की यशवंत घोरपडे असे एक मावळे होते, त्यांनी स्वतःच्या कमरेला दोर बांधून हा कडा सर केला होता. तर मित्रांनो, हा अभ्यासाचा विषय आहे, पण मी एवढं सांगू इच्छितो की त्या अंधाऱ्या रात्रीमध्ये आपल्या मावळ्यांनी जो पराक्रम केलेला आहे तो अविस्मरणीय आहे आणि त्यांच्या शौर्याची गाथा आजही हे डोंगरं, ही दर्या हे ओरडू ओरडू सांगत आहेत.
तानाजी मालुसरे आणि त्यांचे मावळे किल्ल्यावरती पोहोचताच कोंढाण्याच्या सैनिकांनी प्रत्युत्तर करायला चालू केले. त्यावेळी उदयभान हा मुघल साम्राज्याचा किल्ल्याचा सेनापती होता. तानाजी आणि उदयभान यांच्यात जोरदार युद्ध झाले. अचानक तानाजी मालुसरे यांची ढाल खराब झाली, त्यामुळे त्यांनी आपल्या डोक्याचा पटका, फेटा ज्याला असं आपण म्हणतो, तो काढून स्वतःच्या हाताला गुंडाळून युद्ध चालू केले. मित्रांनो, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी आणि आपल्या हिंदुत्वासाठी या थोर मावळ्या आपल्या प्राणाची आहुती दिली. तर मित्रांनो, त्यांचं बलिदान आपण विसरता कामा नये. आपण आता या ठिकाणी बघत आहोत घोड्याची पागा ज्याला आपण म्हणतो. त्या काळी सर्व मावळ्यांचे घोडे या ठिकाणी बांधण्यात येत असायचे. या ठिकाणी टेम्परेचर एवढं व्यवस्थित आहे की तुम्ही भर उन्हामध्ये पण जरी मध्ये गेला तरी तुम्हाला पूर्ण थंड असं वातावरण बघायला मिळेल. तर मित्रांनो, किल्ला जिंकल्यानंतर, किल्ला काबीज केल्यानंतर ही माहिती शिवाजी महाराजांना देण्यासाठी महाराजांना भेटायला सूर्याजी मालुसरे हे गेले, पण त्यांच्यासोबत तानाजी मालुसरे नव्हते. जेव्हा शिवाजी महाराजांनी सूर्याजींना विचारले तानाजीबद्दल की तानाजी मालुसरे कुठे आहेत, माझा ताना कुठे आहे, तर सूर्याजी मालुसरे यांनी सांगितले, तानाजींच्या मृत्यूबद्दल कळल्यानंतर शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. म्हणजे किल्ला काबीज झाला पण सिंह हरवला. त्यानंतर कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. जय भवानी, जय शिवाजी.